नमस्कार, आपल्या बरका फणस या यूट्यूब चॅनलवरचे आत्तापर्यंतचे दोन व्हिडिओ तर आपण सर्वांनी पाहिलेच आहेत. कोकणामध्ये कायमचे राहून पूर्वीसारखे नुसते शेतीवाडी करून राहण्याचे दिवस आता नक्कीच राहिलेले नाहीत. त्याच्या जोडीला काहीतरी आणखी एक आपल्याला व्यवसाय हवाच. तर आशासिंधू बॅग्स पर्सेस ह्या नावाने माझा एक छोटासा व्यवसाय इथे पंचनदी गावातून मी चालवते. त्यात आज केलेलं शिवणकाम आजच्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवत आहे. ही गॉगल ठेवण्यासाठी छोटी छोटी कव्हर आपण शिवलेली आहेत, दिसायलाही आकर्षक आहेत, आतून प्रशस्त, त्याच्यात तुमचा गॉगल किंवा चष्मा अगदी सहजपणे राहू शकतो. आपलं सगळं काम शक्यतो ऑर्डरनुसारच चालतं. तर आजचा हा व्हिडिओ आज केलेल्या शिवणकामाला मी तुम्हाला दाखवते. ही दहा गॉगल कव्हरची ऑर्डर ऑर्डर आज आपण पूर्ण केली आहे. तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीचं काही काम करून हवं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर संपर्क करून तुम्ही तुमची ऑर्डर नक्की देऊ शकता. आणखी सुद्धा वेगवेगळ्या विविध आकर्षक रंगांमध्ये ही अशी गॉगल कव्हर तुम्हाला उपलब्ध होऊ शकतील. डायरी आणि पेन ज्यांना सतत स्वतःबरोबर घेऊन काम करावं लागतं किंवा कामाच्या ठिकाणी इकडे तिकडे फिरताना डायरी पेन सतत ज्यांना बरोबर न्यावं लागतं त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. डायरीला आपण इलॅस्टिकच्या साहाय्याने हा पाऊच अडकवला आहे, त्याच्यात तुम्ही तुमचं पेन, पेन्सिल किंवा अन्य काहीही स्टेशनरी अशा पद्धतीने ठेवू शकता. आणि इलॅस्टिक असल्यामुळे आतल्या कव्हरला हे धरून राहील. एरवीसुद्धा तुम्ही डायरी तुम्हाला हवी त्या पद्धतीने वापरू शकता आणि चेन असल्यामुळे त्याच्यामध्ये तुमची पेन पेन्सिल सुरक्षित राहील. हा प्रकार पण खूप लोकप्रिय आहे. ही ऑर्डर आज आपण मुंबईला पाठवण्यासाठी तयार केली आहे. त्याच्यामध्ये इंडिगो किंवा वारली प्रिंट अशा वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आपल्याला हे उपलब्ध होऊ शकतं. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता. ज्या महिलांना किंवा मुलींना शाळा, कॉ कॉलेज, ऑफिस किंवा अन्य कुठल्याही कारणानिमित्त दिवसाचा बराच वेळ घरातून बाहेर थांबावं लागतं, अशांसाठी सॅनिटरी पॅड ठेवण्याला हा एक पाऊच आपण तयार करत असतो. इकडे दोन कप्पे आहेत, एक ह्या बाजूला आणि एक ह्या बाजूला, असे दोन पॅड ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि हे दिसायला इतकं आकर्षक किंवा सुटसुटीत असल्यामुळे असं बाथरूममध्ये घेऊन जाताना वगैरे अडचणीचं होणार नाही अशा दृष्टीने हे पाऊच आपण बनवत असतो. हे सुद्धा घराबाहेर जाऊन काम करणाऱ्या मुलींमध्ये, शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलींमध्ये खूप लोकप्रिय असतात. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे आकर्षक प्रिंट मिळू शकतात. हे बघा, हे आपण आज पूर्ण करून ही सुद्धा ऑर्डर मुंबईला पाठवण्यासाठी आपण तयार केली आहे.
आता सणासुदीचे दिवस जवळ येतील तेव्हा कोणाला भेट द्यायला वगैरे सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. बल्क ऑर्डर आपल्याकडे स्वीकारल्या जातात आणि सिंगल एकच पाऊच जरी कोणाला हवा असेल तरी देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात आपण तो घरपोच पाठवण्याची व्यवस्था करत असतो. कोकणामध्ये कायमचं राहून काहीतरी आनंदाने जगता यायचं असेल तर पारंपरिक व्यवसायांव्यतिरिक्त काहीतरी नाविन्यपूर्ण आणि काळाबरोबर चालणारं करणं नक्कीच गरजेचं आहे आणि त्याच हेतूने हा व्यवसाय इथे आम्ही करत असतो, ज्याच्यात आपल्याला पन्नासपेक्षा जास्त प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस, पाउचेस, बॅग असं शिवून ऑर्डरप्रमाणे तुम्हाला घरपोच पाठवलं जातं. आशासिंधू बॅग्स पर्सेस या नावाने आपला फेसबुक पेज आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही त्याची लिंक बघू शकाल, त्याच्यावर तुम्ही एकदा जरूर भेट द्या. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या बॅग्स, पर्सेस, पाउचेस हे जर तुम्हाला नियमितपणे बघायचे असतील आणि खरेदीसुद्धा करायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.